सांगली लोकसभेत वंचित कोणाला तारणार? गेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या अनेक उमेदवारांना वंचित बहुजन आघाडी फॅक्टरमुळे मोठा फटका बसला. त्यामुळे यावेळी होणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी व शिवसेना यांच्या महाविकास आघाडीने वंचितला बरोबर घेतले. सांगली लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने पंचवीस टक्के म्हणजेच तीन लाख मते घेतली होती. त्याचा फायदा भाजपला झाला. आता वंचितच्या समावेशाने सांगली लोकसभा मतदारसंघ काँग्रेसला तारक होणार की भाजपला मारक होणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. वंचितने दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभेच्या सत्तेचाळीस जागा लढवल्या होत्या. त्यापैकी वंचितला एकही जागा जिंकता आली नव्हती. वंचितची एम I am सोबत युती होती, त्यामुळे वंचितमुळे एम I एमला संभाजीनगर विजय मिळवला. वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला लोकसभा निवडणुकीत सात ठिकाणी फटका बसला होता. प्रकाश आंबेडकर सोलापुरातून उभे राहिल्याने काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला. सांगलीत वंचित आघाडीचे उमेदवार विद्यमान भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी तीन लाख मते मिळवली होती. मत विभागणीमुळे विशाल पाटील यांचा पराभव झाला होता, तर भाजपचे संजय काका पाटील विजयी झाले होते. राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीत देखील तेच घडले. आता राज्यातील सत्ता समीकरणे बदलली आहेत. त्यामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना महाविकास आघाडीने राज्यातील भाजप विरोधातील असलेले सर्व पक्ष एकत्र करण्याचे काम सुरू केले आहे. दोन हजार एकोणीसला काँग्रेस राष्ट्रवादीला सर्वाधिक धोकादायक ठरलेला पक्ष वंचितला महाविकास आघाडीमध्ये सामावून घेतले. वंचितच्या रूपाने महाविकास आघाडीत नवा भिडू आला आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता वंचित बहुजन आघाडी आल्यास काँग्रेसला मोठा फायदा होणार आहे, तर भाजपची डोकेदुखी वाढणार आहे. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीबरोबर माजी खासदार राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना सहभागी झाली होती. त्यामुळे सांगलीची जागा माजी खासदार शेट्टी यांना सोडली. काँग्रेसमध्ये खळबळ उडाली, पण विशाल पाटील यांना स्वाभिमानीचे उमेदवार घोषित केले. या घडामोडी सुरू असतानाच आमदार गोपीचंद पडळकर यांनी भाजप व खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात आक्रमकपणे भूमिका मांडत वंचितकडून लढले. त्यामुळे पारंपरिक काँग्रेसला मत विभागणीचा फटका बसला. भाजपचे खासदार संजय काका पाटील यांना पाच लाख आठ हजार मते मिळाली, तर काँग्रेस राष्ट्रवादी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांना तीन लाख चव्वेचाळीस हजार मते मिळाली. दीड लाख मतांनी संजय काकांचा विजय झाला. या निवडणुकीत वंचितचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी तीन लाख मते घेतली होती. तब्बल पंचवीस टक्के मते यांनी घेतली होती. याचा फटका विशाल पाटील यांना बसला होता. आता वंचितचा समावेश इंडिया आघाडीत झाला आहे. त्यामुळे काँग्रेसचे विशाल पाटील यांना ताकद मिळणार आहे. याचा फायदा त्यांना निवडणुकीत मिळेल असा विश्वास काँग्रेस नेत्यांना वाटत आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे खासदार संजय काका पाटील यांना वंचित बहुजन आघाडीच्या मत विभाजनीमुळे फायदा झाला. यंदा मत विभागणी टाळली जाईल. त्यामुळे वंचित काँग्रेसला तारणार की भाजपला मारणार याकडे लक्ष राहील.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.